श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय असा आहे आपला की आज आपल्याला बघायचं आहे की महाराजांचं आपण गुरुचरित्राचं पारायण जे लावणार आहोत तर त्याची मांडणी कशी करावी. आता सुतक चालू आहे माझं, त्यामुळे मी जो आहे ग्रंथाला वगैरे हात लावू शकत नाही, म्हणून तुम्हाला मी मांडणी दाखवते पुढे. आपल्याकडे फोटो आहे मागचा जो आहे गुरुचरित्राचं पारायणची मांडणी दाखवली होती, त्याचा स्क्रीनशॉट आहे माझ्याकडे, तो दाखवून मी तुम्हाला सांगते की कोणत्या पद्धतीने कसं कसं करायचं आहे आपण. तर पुढे आपण नक्कीच बघू, पण तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल आपण जी मांडणी करणार आहात त्याच्यासाठी आपल्याला अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आपल्याला लागेल, मूर्ती आपल्याला लागेल किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असलं तरीही चालेल. कलश आपल्याला पाहिजे, कलश स्थापना करायची नसेल तरीही चालेल, एक नारळ आपण तिथे ठेवला तरीही चालेल किंवा कलशाची स्थापना केली तरीही चालेल, काही हरकत नाही, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकतात. नंतर 2 विड्याची पानं, एक सुपारी लागेल तिथे आणि अखंड दिवा तर मी तुम्हाला बोलली तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या खाली तुम्हाला स्वस्तिक किंवा मग अष्टदल कमल काढू शकतात या पद्धतीने. आणि नंतर पुढे अजून एक चौरंग लागेल, तो चौरंग जो आपण ठेवणार आहे पोथी ग्रंथासाठी आपण जो ठेवणार आहे त्याच्या खाली आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि नंतर मग चौरंग जी मांडणी आहे ती म्हणजे ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे. तो चौरंग अशा प्रकारे ठेवायचा आहे की आपल्याला तो हलवता येणार नाही एका जागेवरून. आपल्या घरामध्ये जागा अशी बघा की ते जी मांडणी असेल ती रोजच्या रोज आपल्या कोणाचा पाय लागणार नाही किंवा कोणाची सावली पडणार नाही किंवा मग आपल्याला अडचण येणार नाही, मध्ये मध्ये म्हणजे उचलावं लागणार नाही किंवा सरकवावं लागणार नाही त्या पाटाला. अशा पद्धतीने आपल्या घरातील जागा बघा आणि तुम्ही तिथे करू शकतात. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येईल की ताई आमचं देवघर हॉलमध्ये आहे किंवा मग आम्ही बेडरूममध्ये मांडू शकतो का, म्हणजे मांडणी जी असते ती, किंवा पोथी वाचन करू शकतो का. तुम्हाला सांगू का, आपला रूम स्वच्छ करून घ्यायचा, बेडरूम जरी असला तरी नीट अँड क्लीन करायचा व्यवस्थित, बेडशीटपासून सगळ्या गोष्टी धुवून घ्यायच्या 2 दिवस आधी, गोमूत्र रोजच्या रोज शिंपडायचं आणि तुम्ही रोजच्या रोज ती जागा जी असते आजूबाजूला सगळं गोमूत्र टाकून आपण स्वच्छ करायची आहे. तुम्हाला जर जागा नसेल तर तुम्ही करू शकतात, बेडरूममध्ये करा, हॉलमध्ये करा, कुठेही तुम्ही करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, फक्त आजूबाजूचा जी जागा आहे ती गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे, व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे, एवढं सांगेल. आणि बघा ज्यांचा रूम एकच रूमचं घर असतं ते लोक पण करत असतात पारायण, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण पण अशा पद्धती फक्त एवढंच सांगेल की जो पाट असेल तेवढी जागा आपल्याला लागेल आणि तो पाट हलवायचा नसतो, एवढंच सांगेल. आणि जी मांडणी असते ती सोपी आणि साधी आहे, एकदम नुसतीच साधी आहे, एवढं काही अवघड नाही आहे किंवा म्हणजे हेच पाहिजे का तेच पाहिजे काही नाही. सगळ्यात आधी तुमचा भाव खूप महत्त्वाचा आहे. नसेल तुमच्याकडे काही गोष्टी तर नाही राहिल्या तरी चालेल, फक्त तुम्हाला सांगेल तुमचा भाव खूप महत्त्वाचा आहे, मनापासून पारायण करा, नक्कीच महाराज तुम्हाला दर्शन द्यायला येतील. तर चला मग आपण मांडणी बघूया, मांडणी कोणत्या प्रकारे करायची आणि कशी करायची ते.
सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपण दोन पाट लागतील आपल्याला, चौरंग असले तरी चालतील किंवा पाट असतील तरीही चालेल, तर दोघीपैकी एक असलं तरीही चालेल. आपल्याला पाट मांडणी अशी करायची की आपण वाचन करायला बसतो तेव्हा आपलं तोंड हे पूर्वेकडे येणार आहे हे लक्षात घ्या, किंवा उत्तरेकडे आलं तरीही चालेल. तुमच्या घरात जी जागा व्यवस्थित तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पाट मांडणी करायची आहे. दोघी चौरंग असे मागे पुढे ठेवायचे, एक मागे आणि एक पुढे. तुमच्या घरात जर जागा नसेल तर बाजूला तुम्ही मांडणी केली आणि जवळजवळ पाट ठेवून दुसऱ्या पाटावर आपण पोथी ठेवली अगदी तरीही चालेल. जागा असेल तर अशी मांडणी करा, नसेल तर बाजूलाच ठेवा मांडणी एका पाटावर आणि ग्रंथ एका पाटावर, अशा पद्धतीने देखील आपण ठेवू शकतो. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपला जो पाट आहे पाटाच्या खाली रांगोळी स्वस्तिक काढा, दोघी पाटांच्या खाली स्वस्तिक काढायचे आहे. नंतर आजूबाजूला रांगोळी आपण काढायची आहे. रांगोळीच्या वरती हळदी कुंकू टाका. जो चौरंग असेल, महाराजांची मूर्ती ठेवलेली जी मांडणी केलेली आहे आपण, तिथे लाल कपडा असेल तरी चालेल, भगवा कपडा असला तरी चालेल किंवा पिवळं वस्त्र टाकलं आपण तरीही चालेल. कुठलंही वस्त्र तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकतात. तर सगळ्यात आधी महाराजांच्या डाव्या बाजूला आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो, म्हणजेच आपल्या उजव्या बाजूला, आणि महाराजांचा फोटो किंवा मूर्ती, दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल ती देखील चालेल, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घेऊ शकतात. तर आपल्याला त्यांच्या डाव्या बाजूला दिवा प्रज्वलित करायचा आहे, अखंड दिवा, स्वस्तिक काढा किंवा तांदूळचे थोडे दाणे देखील आपल्याला टाकायचं आहे जो दिवा असतो त्याच्या खाली, कारण दिवा खाली डायरेक्ट ठेवत नाही. किंवा अष्टदल कमल काढू शकतात किंवा स्वस्तिक किंवा तांदळाचे थोडे दाणे टाका, हळदी कुंकू टाका तांदळांवरती आणि मग दिवा आपण ठेवू शकतो. महाराजांचा जो फोटो किंवा मूर्ती असेल तिथे देखील आपल्याला थोडीशी आपल्याला बिलकुल चुकटीभर का असे ना तांदूळ टाकायचे, हळदी कुंकू टाका आणि महाराजांचा मूर्ती किंवा फोटो जो असेल तो अभिषेक करून पहिल्या दिवशी आपल्याला पारायणाचा पहिला दिवस असेल त्या दिवशी मूर्ती असेल तर अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून आपल्याला हिना अत्तर लावायचं आहे आणि नंतर अष्टगंध वगैरे लावून आपण तिथे स्थापना करायची महाराजांच्या मूर्तीची किंवा फोटोची. नंतर आपल्याला महाराजांच्या उजव्या बाजूला कळस स्थापना करायची आहे. कलश स्थापना करत असताना खाली डिशमध्ये आपण गहू किंवा तांदूळ घ्या, नंतर कलश घ्या. कलशामध्ये पाणी, आपल्याला सगळ्यांनाच माहिती कलश कसा बनवतात, तरी पण मी सांगते. कलशामध्ये एक सुपारी, एक नाणं टाका, हळदी कुंकू टाका, नागवेलीचे 5 पानं ठेवा आणि नंतर नारळ ठेवू शकतो. जर तुम्हाला कलश ठेवायचा नसेल तर एक नारळ जे असेल तर नारळ जरी आपण ठेवलं तरीही चालेल. पुढे महाराजांच्या पुढे नारळ आपण श्रीफळ ठेवायचा आहे. त्याचा जो देठ असेल म्हणजे जो वरचा भाग असतो तो महाराजांकडे ठेवायचा शेंडा, आणि आपल्याकडे दुसरा भाग ठेवायचा, अशा पद्धतीने नारळ ठेवायचे.
तर या पद्धतीने महाराजांना एक छोटा असो, मोठा असो, वाटी असो, काही असू द्या, संपुट असो, त्याच्यात पाणी ठेवायचं आहे. महाराजांच्या डाव्या बाजूला आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि उजव्या बाजूला खडीसाखर, हे लक्षात ठेवायचं, नेहमी असू द्यायचं आहे तिथे आपल्याला. ठीक आहे. आपल्या घरात जर फळ असलं तर फळाचा नैवेद्य देखील आपण जर समजा जेवण बनवलेलं नाही आहे किंवा मग सकाळची भाजी संध्याकाळी खाणार आहोत तर महाराजांना संध्याकाळी आपण म्हणजे फळाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. धूप दीप, त्याच्यानंतर शंख जो असतो तो महाराजांच्या डाव्या बाजूला एका कोपऱ्याला ठेवायचा, घंटा जी असते ती उजव्या बाजूला ठेवायची असते. अशा प्रकारे पाट मांडायचा आहे. नागवेलीचे जोड पानं, एक सुपारी ठेवायची आहे. तुपाचं निरंजन हे दिवा म्हणजे आरती करण्यासाठी आपल्याला वापरायचा आहे. तेलाचा दिवा हा अखंड प्रज्वलित ठेवायचा आहे 7 दिवसासाठी. त्याच्या पुढे आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ ठेवण्यासाठी एक पाट ठेवायचे आहे. पाटावरती एक कपडा टाका, कुठल्याही म्हणजे पिवळा कलरचा असला तर अतिउत्तम. नंतर मी तुम्हाला सांगेल की जो ग्रंथ असतो तो झाकून आपल्याला ठेवायचा असतो नेहमी. कपडा जो असतो तो म्हणजे फोल्ड करूनच ठेवायचा आहे, असा उघडा ठेवू नका, त्याला फोल्ड करूनच ठेवायचं आहे नेहमी, हे लक्षात ठेवा. आपले अध्याय रोजच्या रोज वाचले गेल्यानंतर या प्रकारे आपण पुढेच ठेवायचं आहे. हा जो पाट आहे, ग्रंथ ठेवलेला पाट जो आहे हा हलवायचा नाही. 7 दिवस पाटाला हलू द्यायचं नाही, एका जागी स्थापना करायची असते. या पद्धतीने आपण करू शकतो. ग्रंथाची रोजच्या रोज अष्टगंध लावून पूजा करा, फूल वाहा, नमस्कार करायचा आहे ग्रंथाला जेव्हा पण आपण वाचन करायला बसत असतो आणि वाचन झाल्यानंतर, आणि महाराजांना मुजरा देखील वाचायला बसतो आपण तेव्हा आणि वाचनाच्या नंतर आपण मुजरा करायचे. धूप दीप दोघी वेळ आरती घ्यायची, दोघी वेळ नैवेद्य आपल्याला दाखवायचे. या प्रकारे आपल्याला मांडणी मांडायची. मांडणी मांडत असताना दिवा प्रज्वलित करतो तेव्हा दिव्याची पूजा करा, कलशाची पूजा करा. महाराजांचं म्हणजे अभिषेक वगैरे झाल्यानंतर महाराजांना अष्टगंध लावा, हिना अत्तर लावा. हळदी कुंकू महाराजांना चालत नाही म्हणून सांगेल, अष्टगंध किंवा चंदन लावला तरीही चालेल. या पद्धतीने आपण मांडणी मांडायची आहे महाराजांच्या आपलं गुरुचरित्र पारायणाची साधी आणि सोपी पद्धत आहे. नक्कीच म्हणजे व्यवस्थित समजून घ्या आणि या पद्धतीने आपण मांडू शकतो मांडणी. तुम्ही अखंड दिव्यासाठी तूप घेतलं तरी चालेल, तेल घेतलं तरीही चालेल, आपल्या परीने आपण करू शकतो. त्याच्यात थोडा कापूर टाकला तेलात तरीही चालेल, कारण दिवा हा विझू नये, त्याला म्हणजे याची गरज असते, म्हणून थोडासा कापूर जो असतो तो तेलामध्ये किंवा तुपात टाकायचा आहे, अखंड जो दिवा लावणार आहे आपण त्याच्यासाठी. तर या पद्धतीने आपल्याला मांडणी मांडायची आहे आपल्या गुरुचरित्र ग्रंथ पारायणासाठी. ठीक आहे.
तर या पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. सगळ्यांनीच गुरुचरित्राचं पारायण ज्यांना जमेल त्यांनी नक्कीच करा असं सांगेल. जो आपल्याला म्हणजे हे जी सेवा करायचा जो योग आलेला असतो तो कधी आयुष्यात खूप कमी प्रमाणात येत असतो, म्हणून सांगेल तुम्हाला नक्कीच करा. आता आमचं सुतक किती तारखेला म्हणजे होणार आहे ते मला माहिती नाही. माझी खूप इच्छा होती पण ह्या गोष्टींना नाईलाज असतो, आपल्या हातात काही नसतं. शेवटी महाराज असतात, महाराजांना जे करायचं त्यांना जी सेवा करून घ्यायची असते तेच करत असतात. आपण कुणीही नसतो, त्यामुळे त्यांच्या इच्छेपुढे कोणाचंही चालत नाही. शेवटी त्यांची इच्छा आहे बसवायचं की नाही बसवायचं, बघू आता नशिबात असलं तर नक्की होईल, नाहीतर पुढे आपण नक्कीच करू पारायण. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.